निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
जनगणना झाली पाहिजे, झालीच पाहिजे. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात ओबीसीचा गुहागरमध्ये भव्य मोर्चा. कुणबी नावाने ओबीसीमध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी थांबवा अशी मागणी करत गुहागरमध्ये हजारो ओबीसी बांधवांनी आज तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. हम सब एक है म्हणत ओबीसी समाज बांधव रस्त्यावर येत आरक्षणावरून सुरू असलेल्या वादावरून सरकारचे लक्ष वेधले. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देऊ नये तसेच मराठा समाजाच्या कुणबी नोंदी तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी तसेच जातनिहायक जनगणना करण्यात यावी अशा मागण्या देखील ओबीसी बांधवांनी व्यक्त केल्या. गुहागरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून शहरातून निघालेल्या विराट मोर्चात पुरुषांसह महिलांचा देखील सहभाग विलक्षणीय ठरला.
या निवेदनाद्वारे या निवेदनाद्वारे आजच्या राज्य सरकारकडे तात्काळ कार्यवाहीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या आम्ही अनेक वेळा वारंवार प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जी आर म्हणजे ओबीसीचे आरक्षण संपवण्याचा सरकारचा कट आहे. हा जी आर मागे घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यास करण्यास आमचा ठाम विरोध आहे. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाला खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही घटनाबाह्य असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी. दिनांक एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये कुणबीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कुणबी, कुणबी मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी यादीतून वगळण्यात यावे. कुणबी आणि मराठा एक नाही यावर पाच मे दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये. मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख मराठ्यांना कुणबी नोंदीद्वारे दिलेले गेलेले बोगस जातीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावे. जातनिहाय जनगणना करण्यात यावी, अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात यावी.
नॉन क्रिमिनल अट रद्द करावी. ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योतीची सरसकट शिष्यवृत्ती लागू करावी. पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि रिक्त पदांचा अनुशेष भरण्यात यावा. एस सी एस टी ला लागू असलेली शेतकी आणि शैक्षणिक शासकीय योजना ओबीसीला लागू करण्यात, कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह तात्काळ सुरू करण्यात यावे. महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे येथे सुरू करण्यात यावे. मुंबई स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना म्हाडामार्फत बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत आरक्षण लागू करावे आणि सर्वसमावेशक सगळ्यांसाठी असलेली जी मागणी शेवटची अशी आमची आहे की मुंबई गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला कोकणच्या जडणघडणीत मोलाचे योगदान दिलेल्या कोकणचे लोकनेते स्वर्गीय शामराव पेजे यांचे नाव देण्यात यावे. अशा तऱ्हेच्या अनेक मागण्या आज या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला पुनश्च या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि या बाबतीमध्ये तात्काळ ही कार्यवाही व्हावी. आज या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि याबाबतचा पुढचं उग्र आंदोलन करण्यासाठी सुद्धा समस्त कुणबी आणि ओबीसी समाज हा संपूर्ण हिमतीने या ठिकाणी नक्कीच रस्त्यावर उतरेल अशा या ठिकाणी सांगू इच्छितो.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.